राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. नमस्कार, माझे नाव अंशुमन लालचंद साकला. मी झुंपकाकाणे विद्यालय, मालेगाव, जिल्हा नाशिक येथील इयत्ता 6वीचा विद्यार्थी. छाती केसरीची, नजर गरुडाची, गती हरणाची ऐसा राजा, देह राजियाचा प्राणयोगियाचा, मूळ कैलासाचे ऐसा राजा, मातीसाठी प्राण सांडतो, युद्ध मांडतो ऐसा राजा, जीव वाहतो, जीव लावतो, जीव रक्षितो ऐसा राजा. मित्रांनो, सर्वप्रथम रयतेचे राजे श्री छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा. मी आज शिवरायांची शिकवण या विषयावर बोलणार आहे. आजकाल आपल्याला एखाद्याच्या चित्रपटातून किंवा मालिकातून जेवढे व जसे शिवराय बघायला मिळतात तसे व तेवढे शिवराय आपण ओळखतो, शिवजयंतीपुरते मावळे होऊन फिरतो. मित्रांनो, असो, आजच्या पिढीला सारखं असं वाटतं की मला हे जमेल का, मी हे करू शकतो का, असा न्यूनगंड जेव्हा मनात डोकावू पाहतो, स्वतःवरचा आत्मविश्वास जेव्हा ढळू लागतो, तेव्हा दूर रायगडाच्या तख्तावरून अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलुख आपुला असे प्रचंड आत्मविश्वासाने सांगणारे शिवराय आठवा. बाजारी जगात वावरताना दारूच्या थेंबाला, सिगारेटच्या थुकटाला स्पर्श करण्याची भावना जर तुमच्यामध्ये निर्माण होत असेल तर उभ्या आयुष्यात सगळ्या व्यसनांपासून दूर राहिलेले शिवराय आठवा. कामात कुचराई, टंगळ मंगळ करण्याची भावना जर तुमच्यामध्ये निर्माण होत असेल तर वेळेस पावला नाही अशा खरमरीत शब्दात प्रति शिवाजी म्हणवल्या गेलेल्या नेताजी पालकरांना पाठवलेलं पत्र डोळ्यासमोर आणा. अपयश झाकण्यासाठी जेव्हा परिस्थितीचा आडोसा घ्यावासा वाटत असेल तेव्हा जहागीरदाराच्या घरी जन्म घेऊन पाच पाच शाह्यांशी अखंड संघर्ष करून 32 मणांचे सिंहासन रायगडावर आणून सिंहासनाधीश्वर झालेले शिवराय आठवा. कोणत्याही परस्त्रीकडे बघताना तिच्याबद्दल कोणताही विचार करण्यापूर्वी कल्याणच्या सुभेदाराच्या रूपवान सुनेला मातृत्वाचा दर्जा देऊन तिचा सन्मान करणारे शिवराय आठवा. म्हणजे तो विचार तिथेच विरघळून जाईल. सईबाई जेव्हा मरणाशी झुंजत होत्या तेव्हा शिवाजी महाराजांचे अफजल खानाच्या वधाविषयीचे नियोजन सुरू होते. ते रायगडावर निघाले. ते पोचण्यापर्यंत सईबाईंचा मृत्यू झाला. सगळ्या विधी उरकून ते परत पुन्हा प्रतापगडावर आले. खानाचा वध केला आणि खानाचा वध केल्यानंतर ते थांबत नाहीयेत, ते 18 दिवसात पन्हाळ्यापर्यंत पोहोचतायत. अरे, आधीच एक दुःख आहे, त्या दुःखातून बाहेर पडून खानाचा वध केलाय, खानाला मारलंय म्हणून त्याची पार्टी नाही करत बसले ते. त्यांना माहित आहे की पुढचे 18 दिवस शत्रू गाफील राहणार आहे की हा अफजल खान शिवाजी महाराजांना घेऊन येणार आहे. त्या गाफील राहिलेल्या शत्रूला तुडवत तुडवत पन्हाळ्यापर्यंत नेला आणि तिथे असणाऱ्या आदिलशहाला धडकी भरवली. हे आहे खरे मोटिवेशन. पत्नीचा मृत्यू झाला हे कवटाळून त्यांना बॅकआउट करता आलं असतं किंवा खानाला मारलंय म्हणून विजयाचा आनंद साजरा करत पंक्ती झाडता आल्या असत्या, पण ते शिवराय आहेत. अगदी हेच शिवराय आपल्या नसा नसात भिनायला हवे. फेलियर मधून परत उठण्याचा आदर्श म्हणजे शिवराय. त्यांनी इतक्या कष्टामध्ये मिळवलेले किल्ले त्यांना एका तहामध्ये गमवावे लागले. ते शून्यावर आले. ते खचले का त्यावेळी? नाही. पुन्हा परत 250 किल्ले जिंकले. हाच आदर्श, हीच चिकाटी आपल्याला हवी आहे. Failure is one point. तिथून परत उठा आणि खूपच खचला असाल तर महाराजांच्या फोटोकडे बघा. शून्यावरून ते 250 हेच लॉजिक मनाशी बाळगा. शेवटी इतकेच म्हणतो, हृदयास माऊली रयतेस सावली, गडकोट राऊळी खल शिवशंकर हा, मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, गडदुष्ट दुर्जना खलयंतर हा, संतास रक्षितो शत्रुसी खंडितो, भावंड भावना संस्थापितो, नैसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो. एवढे बोलून मी माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो व पुन्हा एकदा सर्वांना शिवजयंतीचा हार्दिक शुभेच्छा देतो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.